हॅलो.
हॅलो. हां.
हॅलो, हा नमस्ते, झगडे साहेब का?
हां.
ती गाडी आणलेली आहे का आमची वॅगनार, भाऊ भाऊ आलते, ते नंबर
हां.
एम एच बी
प्लेट टाकलेली बनवायला. नंबर प्लेट का दिलं नाही तुम्ही त्याला?
एम एच बेचाळीस बी
पंच्याऐंशी त्रेसष्ट.
ऐका साहेब, तारीख कधी?
तारीख आहे एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस.
एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस.
हां.
एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस. साहेब, एकोणतीस एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला यायचं होतं तुम्ही साहेब.
गाडी नंबर सांगू का? का?
ते तारीख तेच त्याच दिवशी असते तुमची.
होय.
हां.
मग आता नंबर प्लेट नाही मिळणार का?
नंबर प्लेट ती रिशेड्यूल करा, तारीख नवीन तारीख येईल मग या. ए हितेश.
काय करायला लागेल त्याला?
बरं, काढ काढ ती ये खाली पहिलं.
होय होय.
साहेब, एक रिशेड्यूल करा, जिथं ऑनलाईन केलं ना तुम्ही त्यांच्याकडून जाऊन तारीख घ्या परत आणि या.
हां. पेमेंट भरायला लागणार का परत?
हो हो हो.
किती?
अं, गाडी कसली?
वॅगनार.
वॅगनार का? त्याला तीनशे साडेतीनशे रुपये जातात.
साडेतीनशे? काल अडीचशे म्हणलं होते.
हो. काय म्हणता?
काल अडीचशे म्हणलं होतं, तो आज साडेतीनशे म्हणतोय.
टू व्हीलरला अडीचशे असतं, फोर व्हीलरला साडेतीनशे असतं साहेब.
पण एकदा नंबर प्लेट घेतल्यानंतर शासकीय फी सगळे भरून अं, परत कशाला चार्जेस लागतो?
ते अं, मुळात काय आहे, तुमची जी डेट दिली त्या डेटलाच यावं लागतं. त्या डेटला नाही आला की तुम्हाला रिशेड्यूलचं ऑप्शन करावंच लागतं, त्याला पर्याय नाही.
हां. मग दंड घेते का काय उशीर झाल्यामुळं?
हा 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 कारण शासन म्हणतं आम्ही नंबर प्लेटा ज्या तारखेला ब- तयार केल्या त्या तारखेलाच तुम्ही बसवायला यायचं.
होय.
एक दोन दिवस इकडे तिकडे ॲडजस्ट करतो आम्ही बी, आम्हाला बी कळतं.
होय. मग आता जे नंबर नंबर प्लेट बनवलं ती काय मग स्क्रॅपमध्ये टाकतात का काय ते?
हा बरोबर.
असं आहे का?
हा बरोबर.
चालतंय, आर टी ओ कार्यालयामध्ये करतो चौकशी मग. हा.
चालतंय, करा. हो ओके.
ओके ओके.